तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज Ganesh चतुर्थी, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर अंकलच्या घरी आज गणपती आणणार आहेत, म्हणजे दरवर्षी येतोच. मग आज आपण तिकडे जाऊन सर्व हे म्हणजे डेकोर वगैरे सगळं गणपती वगैरे आणणार आहेत. चला मग. हे बघा, चाललो आहेत आम्ही गणपती बाप्पाला आणायला. अजून पाठीमागे पण आहेत बघा, येत आहेत. आम्ही आता आलोय. किती छान छान गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
तर गाईज, हा गणपती अंकलला आवडला आहे. खूप छान गणपती घेतले. बघा, हे मोर आहे, मोरवर गणेशजी बसलेले आहे. खूप छान दिसत आहे, एकदम भारी. चला आता घरी जाऊया. मग मग मस्त डेकोरेशन वगैरे तयार करू आपण.
आता आणि छान वाटत ना. हाय, हा तयार केलेला आहे की असं नाही की. हा घ्या. कोण? गणपती बाप्पा मोरया, मोरया. हा लाव दो.
राहू दे की का.
चला तर गणपतीचं आगमन झालेलं आहे.
नाही नको, चांगला आलाय ना. तुम्ही मला
गणपती बाप्पा एक दोन तीन
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. डेकोरेशन झालेलं आहे बघा.
संभाल के रखो.
बाई बस किती वेळ विचारलं, मगापासून फोन बघत बसल्या.
गणेश गणेश मंगलमूर्ती.
लावा लावा ते पहिल्यांदा.
लावा की पहिला.
कापूर लाव की छोटे.
एक कापूर पेटवून त्या टाका की.
एक कापूर घालून एक एक कापूर, एक एक कापूर सुखा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कनिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पावे सजना, संकष्टी पावावे निवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे वारी तुझ संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझ्याशी नाही, सारी सगळे परंतु न बोले काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
नरहर चरणी झाला पंकज जलाच्या. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. माळी माळा विषकंठ काळा नेत्र काळा, लावणे सुंदर मस्तके बाळा, तेथून या निर्मळ वाळे दुर्मिळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती व वाळू कर्पुरी गौरा. जय देव जय देव. कुरकुरे गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा. अभंगती कैसी न कळे मात, पराई परतले तिथे कैसा हेत, जन्म मरणाचा पूर्णाशी अंत. जय देव जय देव श्री गुरुदेव दत्ता, आरती व वाळू जय देव जय देव. दत्त यवन या उभा टाकला, सद्भाव साष्टांग प्रणिपात केला, प्रसंग होऊन. जय देव जय देव जय गुरुदेव दत्ता, आरती ओवाळता हरी भाव चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त आशे लागले ध्यान, हरपले मन झाले मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय गुरुदत्ता, आरती ओवाळता हरी भाव चिंता. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई देवी, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा आले गा, चरणी वाये भीमा उदरे जग.
गणेशाचे आगमन झाले, लहानापासून मोठ्यापर्यंत नाचायला लागले आणि कुठल्या जातीचा नाही तर मातीचा नाही, सर्वांचा सण आहे. आपल्या शाहूनगरीत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे. तरी आपण एकता, सम समता, बंधुता, एकता व सर्वांसाठी एक जुटीने राहण्यास म्हणजे आपले गणेश चतुर्थी. तरी सण हा कुठल्या जातीचा नाही, कुठल्या मातीचा नाही, तर सगळ्या बंधू भगिनींचा, पूर्ण भारत देशाला नाचवणारा सण आहे. तरी सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा ब्लॉग बघून सर्वांनी आम्हाला, सगळेजण आम्हाला सपोर्ट करताय, आमचा ब्लॉग बघताय, या याचे मना मनापासून आम्ही आभार मानतो. आणि असंच आम्हाला सपोर्ट
असंच कंटिन्यू कंटिन्यू बघत राहा, असंच तुमचं भरभरून प्रेम असू द्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, विसरू नका.
आणि गणपती बाप्पा मोरया.
सगळ्यांना खूप शुभेच्छा.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला दीदीचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण
आणि अजून कोणता व्लॉग पाहिजे ते पण कमेंट करून सांगा. आणि मी कशी दिसत होते ते पण सांगा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
भेट
आणि गणेश चतुर्थीचा हार्दिक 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 मनापासून शुभेच्छा तुम्हाला.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.